अरे, हा समय अजून कसा येईना? मी आयुष्यात कोणाची वाट बघितली नाही, लोक माझी वाट बघता इथं. खरंच ना, डोकंच आउट होते माझं.
घाबरली चला तिकडे.
किती उशीर, किती उशीर, एवढा वेळ वाट बघायला लावतात?
हा किती उशीर, किती उशीर, किती? अरे दहाच मिनिट लेट झालो. ऐ ये बाय, ऐ रोज तर मी येतो ना पहिल्यांदा, मीच येतो ना पहिल्यांदा.
इथं सगळं उलटच करता तुम्ही. मला सवय नाही कोणाची वाट बघायची. लोक माझी वाट बघतात, मी कोणाची वाट बघत नाही.
माझी बघत जा, माझी बघत जा, माहिती का?
<laughs>
लय आज राहिली आज तू. काय अनगडे आज, काय अनगडे, खरं सांग, खरं सांग, काहीतरी विशेष आहे?
काय नाही,
बड्डे दे ना तुझा.
काय नाही. हम्म, माझं माझ्या बड्डेला काय गिफ्ट देणार
तू तू सांग फक्त, तू फक्त सांग काय देऊ.
तुम्ही? गिफ्ट काय असतं? गिफ्ट मनाने द्यायचं असतं.
बरं चल देतो मी.
मग काय देणार ते तर सांगा.
मग ते काय सांगायचं असतं का? सरप्राईज <laughs> सरप्राईज ठेव.
नाही नाही नाही, मला मला सांगा काय देणार आहे.
ए जाऊ दे, तू घाबरू नको. ह्या वेळेस आहे ना सगळ्यात महागडं, सगळ्यात महागडं म्हणजे दरवर्षी दिलंय ना त्याच्यापेक्षा महागडं गिफ्ट तुला देईल मी.
हम्म. खरंच?
हो हो, फसवू शकत नाही मी तुला.
नक्की ना? नाही तर त्या फसवाल मला.
अरे तू माझा जीव की प्राण आहे माहिती आहे का?
हम्म, हम्म,
हां, आणि तुला फसून कसं काय जमल? ऐक ना, आपण काय करू माहिती आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
आपलं लग्न झालं का काश्मीरला जाऊ, गुलमर्गला, गुलमर्गला.
काश्मीरला? तिकडे तर लय थंडी असते म्हणतात.
अरे इतकं भारी ना, असं बर्फ बर्फ ना, जिकडं तिकडं असं बर्फच बर्फ.
मग मी तर तो काश्मीरी गर्ल नाही का, ते असे मेकअप वगैरे करतात, ते कपडे घालतात, ज्वेलरी घालतात, तसं मी घालेल हं?
हो हो, घालायचंच, गेल्या गेल्या घालायचं.
बरं, छान दिसेल ना मी?
पहिल्यांदा काय करायचं? हा फोटो काढून घ्यायचे पहिल्यांदा.
काश्मीर की कली.
हम्म, तू घरी सांगितलं का?
सांग
आयला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे माहिती का?
सांगणार आहे मी आता लवकर.
मी माझ्या घरच्याला सांगून ठेवलं, घरच्यालाच नाही माझ्या नातेवाईकापर्यंत खबर गेली माहिती का?
अरे बापरे,
हां, फोटो टाकून दिले मी त्यांना.
कशाला सगळं सांगायचं, अजून होऊन द्या ना फिक्स.
मर नाही त्याच्यात काय एवढं, आपण करतो खुले आम करतो भाऊ, आपण घाबरते नाही.
हम्म.
मग तू घाबरते का?
नाही, मी कशाला घाबरू?
असं वाटतंय मला तू घाबरते म्हणून.
नाही हो, असं नाही आहे काहीच.
बघ बरं का.
नाही.
हा नाही तर मग काय इकडं अशीच माया लावित राय आणि ऐन वेळेस मला तरमळायला लावू नको गड्या.
मी काय म्हणते, मला फोन गिफ्ट कराल का? फोन नाही माझ्याकडे.
आयफोन घेतो ना, एवढं काय टेन्शन घेते तू? कोणता?
हां, आयफोन, आयफोन घ्या.
फक्त डायरेक्ट सेवन्टीन प्रो मॅक्स
नक्की हा आयफोन.
घेतला.
ठीक.
आयला पण मला सांगायचं नव्हतं ना.
पण मला असं वाटलं आयफोन घ्यायचा असं.
जाऊ दे आता, तू मागितलंय बरं का.
हम्म,
हां आता तू एवढ्यात काय बोलली होती म्हणे गिफ्ट सांगायचं नसतं, द्यायचं असतं.
हम्म. पण तरी पण मला ना असं कोणाच्या हातात बघितलं ना आयफोन, असं वाटतं माझ्याकडे पण पाहिजे होता.
तू डबल बोलू पण नको आता. घेतला म्हणजे घेतला, हा पट्टे एकदाच बोलत असतो. आणि ते ते जाऊ दे मरू दे, तुझ्यासाठी मी दुनियातली कोणती पण वस्तू आणू शकतो, खास तुझ्यासाठी.
एवढं प्रेम करता?
हो, आपलं असं तसं प्रेम नाही राहत, प्रेमासाठी वाटेल ते.
अजून काय काय कराल सांगा?
हां काय नाही करायला ते बोल, तुझं बोलायचं आणि फुलात तू बोलले ते झालं समजायचं.
अजून काय काय कराल? हम्म.
असं
मला ना पायी पायी चालायचं कंटाळा येतो लई.
तुला स्कूटी घेऊन देतो, इलेक्ट्रिक घे, चेतक घे, अजून दुसरी एखादी घे, ओला घे, ॲथर घे, का बाईक घेऊन देऊ?
नक्की. नक्की. नको, बाईक नको.
हां पाय नाही तर मग तू अशी बी जीन्स घालीतीस ना, तुला आवडत नाही जीन्स घालायला, मग सात आठ दहा जीन्स घेऊन देतो पहिल्यांदा.
हम्म. हम्म. चालेल, ठीक.
हां साडीवरती नको राहायचं तू.
कधी जायचं मग शॉपिंगला?
हां तू म्हणशील तेव्हा. आज नको, आज थोडंसं काम आहे, उद्या उद्या पण तू केव्हा बोल मला.
हम्म. आज का बरं नको?
आज आहे ना, आज काय नाही नेमकं पाणी भरायला जायचं मी.
तुम्हाला माझ्यासाठी वेळच नसतो.
हा मी फक्त बाहेर यायचं असलं का असे कपडे घालतो. हा आणि पाणी भरायला गेलो का मस्तपैकी असं बुटं घालतो इथपर्यंत ऊसामध्ये.
छान दिसताय. हा.
हा मी सगळे वरखडे वरखडे घेतले. हा मग छान दिसतंय ना.
अरे बापरे, छान दिसताय पण तुम्हाला. हम्म.
हा मग तू त्या अवतारात पाहायला पाहिजे.
पण मी कशी दिसते? मी नाही छान दिसत आहे?
यायला तू तर एकच नंबर.
एवढी तयारी करून आली तुमच्यासाठी, साडी घातली.
नाही नाही तुझं म्हणजे अरे बापरे, तुला खरं सांगू का, अप्सरा.
<chuckles>
हा हा स्वर्गातली अप्सरा कशी राहते असा. आणि माझा इतका जीव आहे बाबा तुझ्यामध्ये ना, सॉयला मी एक वेळेस आहे ना जेवण सोडील पण तुला सोडणार नाही.
एवढं प्रेम करता?
हा प्रेम करायचं तर असंच. हां बरं एक काम कर, चला आता लय झालं, चल तू चला आपल्या उसाकडे जाऊ, चल.
हम्म. हम्म, मला थोडं काम होतं हो. घरी बोलवय मला.
हा का मग एक काम कर, काम आहे ना तू काम करून घे आणि थोड्या वेळानं ना मला फोन करून ये. हा फोन कर बरं का, घरी जा पहिले फोन कर आणि मग ये.
बरं चालेल. हां. हम्म. पण ते घरी जायला मला ऑटोला पैसे वगैरे.
तिच्या आईला ऑटोला काय, ऑटोला घाला पैसे पाहिजे तुला.
मग मी पायी पायी जाऊ एवढ्या उन्हातान्हाची?
हां
तुम्हाला समजत नाही का? माझा मेकअप जाईल ना.
आईला पैसे शंभर रुपये देईल का?
तुम्ही फक्त शंभर रुपये देणार मला?
पाचशे देऊ का? शंभर देऊ का पाचशे देऊ का दोनशे देऊ?
सगळे माझेच तर आहे ना ते.
घे पाचशे घे, घे काय आठवणी ठेवशील ऑटोला पाचशे तेवढे देऊ, रिक्षावाल्याला देऊ नको बरं का.
नाही.
चालेल तर मग टाक देऊन एवढेच एवढे.
नाही.
हा तो तर खुशच होऊन जाईल. हं? ये मग लवकर फोन करून ये.
हो.
हां.
केला पाहिजे एकदाचा. थांब आता मी अक्क्याला फोन करते. पहिले पैसे लपून ठेवते बाबा, परत विचाराल कोणी दिले काय दिले, लई चौकशा करतो. एकेकांना हँडल करणं म्हणजे मुश्किल आहे. हॅलो.
हां, हॅलो.
अरे किती उशीर, मी कधीची बसली इथे वाट बघत. कधी येतोयस तू?
अरे येतो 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 एक एक मिनटं फक्त, आलोच आलोच आलोच.
लवकर या, मी जाईल नाही तर निघून.
हो हो, प्लीज प्लीज, एक मिनटं, आलो आलो.
एवढा वेळ वाट बघायला लावतात. इथं उलटच आहे, मुलांनी मुलींची वाट बघायची तर इथं मला त्यांचीच वाट बघायला लागते. काय बाबा माणसं असतात खरंच.
लेट झाला. हॅलो. अरे सॉरी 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 सॉरी, खरंच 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 सॉरी. अरे काय झालं ॲक्च्युली, ऐक ना, ऐक ऐक ऐक, काय झालं, गाडी पंक्चर झाली खरं.
एवढा उशीर म्हणजे मी वाटच बघत बसायची का?
अरे सिरियस क्रिटिकल प्रॉब्लेम होता, गाडी पंक्चर झाली म्हणून लेट झाला.
तुझी दरवेळेस गाडी पंक्चर होते, हेच होतं तेच होतं.
चिडू नको ना, तू मोबाईल ठेव. ऐक, झाली ना चुकी, बस जाऊ दे, सोड ना. ते काय गाडीचं झालं, जाऊ दे, मरू दे.
बोल बाकी. चल ना तू इथं फिरायला, इथं इथं काय बसली, इथं काय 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 करायचं आहे मग?
इथे का बसली म्हणजे? कोणाची वाट बघते का? मी तुझीच वाट बघत बसली होती ना.
अरे मग माझ मी बोललो का असं?
जाऊ दे बाबा.
मी बोललो का असं? मी काय म्हणतोय, इथं बसल्यापेक्षा आपण गेलो असतो कुठेतरी मस्त ला
कुठे नेतोस सांग, आज कुठे नेतो फिरायला मला?
फिरायला जाऊ मस्त बाईकवर, मस्त ड्राईव्हला.
बरं, तू माझ्यासाठी काय गिफ्ट आणले ते सांग.
गिफ्ट? कसलं गिफ्ट?
तू माझ्यावर प्रेम करतो आणि मला गिफ्ट नाही देणार?
अरे हा, अच्छा ते गिफ्ट काय आहे? अरे तू मागशील ते काय मोठी गोष्ट आहे का तुझ्यापेक्षा गिफ्ट? तू
आता ना हम्म, मला काय पाहिजे माहिती का?
माग सांग,
काय देशील तू?
तू माग, तू फक्त बोल.
गिफ्ट आहे ना ते, गिफ्ट आहे ना, मग तू काय देशील ते सांग मला ना.
हम्म, हम्म, हम्म.
खूप आवडतात गिफ्ट.
बरं ठीक आहे, देतो ना मी माझ्या मनाने मग.
ठीक आहे, प्रॉमिस?
गिफ्ट आहे ना ते, सरप्राईज. येस येस, अरे नक्की नक्की. अरे तुझ्यासाठी तर कोणासाठी यार, मी तुला नाही करणार तर कोणाला करेल ना मी? काय असे काय चार पाच थोडी माझ्याकडे, तू एकच तर आहे.
खरंच ना?
खरंच प्रेमच तेवढं करतो यार मी तुझ्यावर, एकदम पागल तुझ्यासाठी.
नाही तर मी आहे अजून चार पाच जणी पटवून ठेवलंय.
काही पण बोलशील तू. हे बघ असंच असतं ना, तुझे तुझा तू दहा कॉल केले असते तरी नसतो आलो मी. काय दहा कॉल तरी लवकर नसतो आलो मी, बोललो असतो अरे जाऊ दे मरू दे, ब- ब- करू दे वेट असं, पण नाही. हा ठीक आहे, थोडंफार इकडं तिकडं झालं टायमिंग.
अरे
हे तुला माहिती आहे मी खूप प्रेम करतो तुझ्या, खूपच.
ए
अरे अहो, तुम्ही कसे काय इकडं?
तू कोण आहे हा?
अहो, तो माझा भाऊ आहे.
ए भाऊ, भाऊ बिऊ नाही तुझा मी.
कोणता भाऊ आहे? मावस भाऊ आहे का?
नाही, तो आत्याचा मुलगा आहे.
अरे काय लपवती खरं सर सांग ना कोण आहे मी.
आत्याचा मुलगा?
अहो ब- लग्न करणार मी बायको म्हणजे काय?
ए येडबेड लग्न करणार आहे म्हणजे काय? तू लग्न करणार आहे ना, तिथं माझ्याशी लग्न करणार आहे म्हणजे लग्न करणार आहे.
हा काय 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 चाललंय?
अय काय काय चाललं काय मला काय कळा ना. आज काय करते त्याला, आज काय करते बोलते ना त्याला.
अशी असे म्हणजे का बरं असं?
ऐ खरं सांग काय बोलतो आता तू, काय बोलतो आता?
हा
अहो खरंच माझा भाऊ आहे तो.
अच्छा
काय म्हणजे आता दोघं एक पार्टनर काय बोलणार एकामेकासोबत? आता प्रेमाच्या गोष्टी चालल्या त्या, पण तुम्ही कोण, तुम्ही काय प्रश्न करता एवढे?
अरे तिचं माझं पाच वर्षापासून प्रेम आहे अडे, असं थोडीच आहे.
हे हे काय असं नाही, असं थोडी असतं पा कोणी येऊन बोलेल माझं पाच वर्षांनी प्रेम आहे.
ए हा काय बोलतोय ज्योती? तू तू कोण आहे, तुझं काय आहे?
हा
तू तू कधी किती दिवसापासून तुझं आलं?
माझं तीन वर्षांनी प्रेम आहे. काय
ए बावळट सोड तू तिला, हा सोड राहत.
काय सोड, काय सोड, तू काय फु फुगाय का हवा भरली दिला सोडून वर
हा ऐ ते मला बाकीचं माहिती नाही, मी सोडणार नाही तिला.
काय? ए भाऊ मलाही माहिती माहित नाही, तू सोडून दे काय असेल तुझं.
येड्या किती खर्च करेल तिच्यावरती, तिला जे नाही ते घेऊन देतो.
काय ते खर्च? हा काय तिला विचार एकदा मी काय काय केलं नाही त्यासाठी विचार.
मग अरे आता पाच हजाराचे कपडे घेऊन दिले तिला, पाच हजार.
किती ते पाच हजार तिला विचार आता मागच्या महिन्यात पन्नास हजार कोणी दिले विचार, का बरं लागत ते पण.
हा कॅश दिले ना तू, मी तिला कपडे घेऊन दिले तिच्या आवडीचे.
हा अरे कपड्याला काय करतो पन्नास हजार तुला पाच हजारचे कपडे असतं का पन्नास हजाराचं असतं?
मग अरे तू तू जा रे यार, काय जा,
ए चल जाय इथून चल. आला कुठून उभं शाना मला शिकवायला.
तू डोकं नको लाव का.
ए सम- समजव याला.
हे बाय ए मी संपू तिला काय सांगतो,
अरे तुम्ही भांडण का करताय?
हा
भांडण भांडण काय करतोय मी, याला संपून टाकेल मी, ठेवणार नाही मी.
भांडण का करतो म्हणजे हाकून लागतो का माझ्या?
लय बेकार आहे माझी टी, तुला माहिती नाही टोळी कशी आहे.
हा काय अरे तुला माहित नाही अजून, तुला काय वाटतं हे याच्यावर जाऊ नको तू.
हा काय मग मग
काय आ- दोन दोन चालू आहे केसेस अजून पण बघायचंय का तुला? दाखवू काय?
मग तर लय सोपं आहे, तू तर असंच आत जाशील, केस चालू आहे म्हणलं तू असंच आत जाशील, माझी एक बी केस नाही आहे.
हा ते माझं नको, जाईल ना जाईल आत काय, पण तुला तुला संपवल्याशिवाय कसं जातो मी?
हा तुला निघू जाणार नाही कोणला. <laughs> येडा बिडा काय मला संपवायला काय, मी काय फुगा बिगा काय धरला आणि उडून दिला म्हणजे मला संपवशील.
हा, जाऊ दे. हा काय बघू, दाखवू का तुला?
हा दाखव.
हा अरे तुला
हा काय काय दगड उडायला नाही घाबरत मी, या अशा फुसक्या मला नाही मारत.
हा अरे ते चुकलं मग मी आणायला चाकू बिकू काय ते आणायला लागत होतं.
काय काय चाकू बिकू तू चाकू चाकू सुद्धा घाबरत नाही मी.
मग तुला आता मी खरंच दगड टाकून देतो.
हा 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 मार दगड कसं टाकशील तू, कसं काय दगड टाकशील?
ए, काय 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 काय
हा
अरे तुम्ही,
संबंध आहे तुझा तिच्यावर? तुला बोललो ना जा इथून, तुला जाय बोललो ना इथून, निघायचं चल गपचूप.
तुला संपेल बरं का, तू दगड फेक दग काय मग कस काय निघायचं?
ती फक्त माझी आहे.
हा येडा काय तू,
ती माझी, ते माझीच राहणार.
अय,
माझी ती माझी.
हा
हा
अय, कुठले आहे तुम्ही?
तोंड बघ तोंड,
चार हे
अय,
ए तोंड बघ तोंड, काय
बाय. हा
अय,
माझी म्हणे का?
नाही तोंड हा हा
कुठले आहे तुम्ही?
टाक बर काय
हा
कुठले तुम्ही?
काय
कुठला आहे मी? टापर गावचा आहे, टापर गावचा आहे मी, टापर गावचा आहे.
इकडे येऊन भांडत सुटले. हा हा इकडे काय भांडत सुटले?
मग बरोबर आहे, माझी वाली ती आज
हा हा
काय तुझी वाली बोलला का माझी झाली काय गाबास?
थोडीच आहे. हा आला उठला आणि सुटला, तोंड धुवून ये वय.
अरे तोंड बघ तुझं. हा आला.
हा वय तोंड धुवून ये वय.
अरे पुरे हे भांडे का झाले?
हा तोंड बघ तुझं, मुंगशा तोंड,
हा आला बोकड्यासारखा दाढी वाढून ते करून राहिला बरं.
मला नाही माहिती
हा
मुंगशावानी तोंड घेऊन आला इकडे.
आबा,
हा
हा
मला नाही माहिती आबा.
मडक्या तोंडाचे ना काय
अगं ते पाहुणे घ- घरात येऊन बसले कावाची.
हा
सोडणार नाही तुला, सोडणार. हा
कोण तुला?
पाहुणे आले पाहुणे.
ओ पाहुणे तुमचं काय चाललं?
हो तुमचं कोण आहे?
हा मग हा
तुम्ही पाहुणे घेऊन आले, पाहुणे आले नाही आले.
हो
हा
हा?
माझे पप्पा आहेत ते.
अरे सासरे भाऊ, अरे नमस्कार नमस्कार नमस्कार.
अच्छा हो सांगा याला. ना, हा हा
ते ना ते तिला न्यायला पाहुणे आले.
ते पाहुणे सोडा तुम्ही, पाहुणे जाऊ दे, माझ बरोबर काढून द्या तिला.
हा हा
हा
ओय काय माझ्या बरोबर काढून द्या.
काढून द्या म्हणजे
माझ बरोबर काढून देणार आहे असं असं नाही.
नाही नाही मी आमचं लाव लग्न करून द्या, आम्ही मस्त जातो मस्त.
हा लग्न करून द्या, शक्य आहे का? मी असं कसं काय तुमचं लग्न होईल?
हा मी असताना कसं काय तुला काढून देऊ?
अरे बोल ना ज्योती, तुला तोंड नाही का?
तिला ना न्यायला पाहुणे रे.
नाही नाही पाहुणे बिवणेला सांगा नाही येणार म्हणून ती.
हो कसले पाहुणे काय एवढा देखना पोरगा असून काय पाहुणे बिवणे गरज मग
हा मग कायच पाहुणे?
म्हणजे
म्हणजे काय? अहो लग्न करायचं ना मला तुझ्यासोबत.
अहो शक्य आहे का? किती खर्च केला माहिती का आम्ही, माझा लय खर्च आहे तिच्यावरती, जा तांडगा दांडगा. हा
अरे तो किती खर्च केला आणि तू किती जो प्रेम करत ना
हा
हा
तिचं लग्न व्हायला तिच्या नवरा तिला घ्यायला आलाय.
ए हा
हो काय तुम्ही बी बोलाले काय
लग्न कसं काय होईल असं?
मग?
ये पा तिच्या लग्नातले फोटो पा, ये पा लग्नातले फोटो पा.
दर महिन्याला भेटतो आम्ही
अरे आईला तुझ्या
छायला, म्हणजे आपण आम्ही रिकामडीच एकमेकाच्या डोक्यात डोक्यात दगड घालतो तो काय.
बरं झालं टायमावर आले, नाही तर ज- मग काहीतरी झालं असतं दोघांपैकी.
हा मी याला संपून टाकला असता आता. मग
नाही नाही तिचं आहे ना तिचं लहानपणात लग्न व्हायला.
काय तिच्या आईची
तुझ्या आईला
या लग्नाजवळ पंधरा सोळा वर्ष झाले आता लग्नाला.
कटकट, लय मोठा प्रॉब्लेम झाला यार.
तुला माहित नव्हतं का?
ती शाळा शिका म्हणून इकडे होती, तिच्या नवऱ्याने इकडे ठेवली होती.
हा
तिचा सासरा नवरा देरण ते सगळे घ्यायला आले.
काय ग ए बोल आता, तोंड कुठे आहे? तोंड उचक.
ते तुला घ्यायला आले आणि तुला आज जावं लागेल तिकडे.
चायला म्हणजे आम्ही रिकामटेच भांडतो रिकामटेच आपटे, काय चाललं काय? हा
नाही माणसं लय भारी भेटेल तिला, नंबर एकचे माणसं.
अरे तिला भेटले पण आम्हाला जीव द्यायची वेळ झाली ना आता.
हो <laughs> तुमच्या माणसाला घाला तिकडं, आमचं काय आहे?
मग
<laughs> अरे यार
नवरा मास्तर आहे तिचा.
बापरे,
हा का, चांगलं शिकवलं आम्हाला धडा बरं का मग.
म्हणजे पैसे दे माय माय पैसे दे, एवढे पैसे खर्च केले ते
ए ब- हा
कोणते पैसे? माझ्याकडे कोणतेच पैसे नाहीये.
अय तू काय तिला विचार रुपये दिले ते काय
काय आता ती थोडी मला सांगितलं मा तिचा नवरा आहे म्हणून.
म्हणून?
मला वाटलं मिसीचा नवरा आहे काय.
हा तू लागला ते नवरावाला.
लगेच पैसे मागायला लागले.
हा
झाले खर्च पैसे.
पैसे बिसे काय, पैसे बिसे काय नाही.
पाहिले का खर्च झाले म्हणती.
तुला काय कोणी
तू इकडे
हा
खर्च करायला नव्हता लावला,
इकडे कुठे पळून चालली, इकडे पहिले.
हा
तुला काय कोणी खर्च करायला लावला नव्हता भाऊ.
हो पाहुणे, मी तिला जाऊन नाही देणार, मी मी तिला घरी घेऊन जाणार माझ्याला.
कस काय जाऊन? हा
हा
ए मा- माझ्यावाला नाही मी, ए तू पैसे दे नाही तर माझ्यासोबत चल.
हा
तुमची बळजबरी काय कामाची, ती जनावरांना ते घ्यायला आली. ए चल ग चल.
काय? ओ ओ, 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 अरे
ओ ओ ए भाऊ
आयला भाऊ
काय आता नसतं आलं तर आपण एकमेकात काय करायचं आता आपण?
काय करायचं, बसा आता ठाळ ठोकत.
मी तर नाही सोडणार भाऊ, मी जाईल ते माग मागं जाईल आता, मी
अरे ते लग्न झालंय बाबा, काय मागं जातो काय काय मग.
मागं जाऊन काही फायदा नाही पण मग. हां
अरे काय आपले बी काय न- अक्कल कुठं म्हैस अं, चारायला गेली होती काय.
आईला बरं झालं बाबा ते लवकर लक्ष आलं नाही तर आपण एकमेकाचे खून केले असते. हां हे भाऊ इथून पुढं ना
बरं झालं भाऊ तू बी ब- जाऊ दे, माणूस आला देवासारखा.
हे भाऊ आयला काही माझ्याकडे चुकलं असेल माफ कर बाबा.
हा भाऊ मला बी माफ कर, जाऊ दे.
आयला तुझ्यामुळं मा माझा जीव वाचला, पैसे वाचले.
काही नाही काही नाही काही नाही. अरे अ- असल्यांच्या नादी जीवात अ, खरंच अ, एक मर्डर खरंच होता माहिती का, रिकामं काम होता.
हां हा ना आयला हे जाऊ दे बाबा, माझं माझं मी बरं चाललो होतो उसाला पाणी भरायला, आता कपडे काढून पण उसाला पाणी भरायला जावं लागेल.
याची कटकट तिथे तर. हा जा बाबा जा, आपलं आपलं.
मी काय डेंजर बिंजर नाही बाबा, कायची काय ते चोळी नाही माझी, काहीच नाही.
हा, ते नाही नाही काही नाही माझं पण ते.
हां तुझं पण काही नाही का?
हा जाऊ.
तुला आज फुस काय बरं काय
<laughs> आता शेवटी पोरगी म्हटल्यावर मग करावं लागेल भाई शेवट.
काय मी इम्प्रेशन टाकत होतो पण ते कायचं काय उलटच झालं.
माझ्यासोबत मग काय होतं मग.
हां
जाऊ दे काही नाही, आपल्या दोघांना माहिती आहे, आपलं काही नाही.
तर चाल तू चहा पाण्याला.
नको नको, नाही भेटू नंतर, नंतर भेटू नक्की नक्की आपण भेटू ना मग.
हां नाही तर ऊस खायला चाल, भेट बरं का नक्की.
अरे बस काय, अरे बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हां राग नाही ना, राग राग नाही म्हणून आयला असं दोघे समदुखी झालो ना आता, दोघांचं दुःख एकच आहे ना.
चलो चलो. काय काय पोरगी असती निघाली, काय करणार आहे?
आयला नाही आता प्रेम नाही करणार मी, आता प्रेमच नाही करणार.
हा अरे मी तर नाव सुद्धा काढणार नाही प्रेम.
भले मी भले मी लग्न करील आता, आता मा आई बाप म्हणेल ना त्या पुरेशी लग्न करील मी.
पण धडा चांगला शिकवला हिने हं.
हां
एकदम.
नाही रे आयला ते ना ते कसं शालीतून जोडा मारायची गंमत केली यार आपलीवाली. हां
अ, गेल्या आयुष्याला घोडा लावून जाऊ द्या, मरू दे.
खेटर मारले खेटर आपल्या तोंडावर.
<laughs> जाऊ दे बाबा, जाय तू बी, तू काम कर, मी माझं काम करतो.
हां ते कमट्या आपला लीडर कमटा ताकद दाखवतो तिकडं.
हा याच्या नाही बाबा, आपल्याकडनं नाही होणार ते प्रेम ब्रेम, नावच काढायचं नाही ते पुढं.
हां नाही आता मी आहे ना, मी आता सारखं उसाला पाणी भरत राहील आणि ऊस शिकून पैसे कमील भाऊ.
हा उसात मजा कर, एकदम उसात मजा करू.
हा भारी पोरगी पाहून लग्न करून घेईल. <laughs> हा चल येतो, चल येतो मग.
<laughs> मी पण उसात कधी कधी. <laughs> चलो हा हा चलो.
आयलं बरं झालं.